परिश्रमानं, कष्टानं उभारलेलं स्वप्न आपण आपल्या डोळ्यानं पाहूयात.
गेल्या अनेक महिन्यापासून तयार असणाऱ्या दिघा रेल्वे स्थानकाच्या लोकार्पणाला अखेर मुहूर्त मिळाला असून खासदार राजन विचारे यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असल्याने शिवसेना उद्धव ठाकरे गट हा आनंदी आहे. दिघा रेल्वे स्थानकाची मागणी ही स्थानिक नागरिकांनी खासदार राजन विचारे यांच्याकडे केली होती. या मागणीचा पाठपुरावा करत दिल्ली दरबारी असणाऱ्या नेत्यांचे उंबरठे झिजवत अखेर हा रेल्वे स्थानकाचा मार्ग मोकळा झाला. या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्ताने खासदार राजन विचारे यांचे बॅनर दिघा गाव रेल्वे स्थानकात मोठ्या दिमाखात झळकत होते. परंतु पंतप्रधान हे भाजपाचे असल्याने भाजप नेत्यांनी देखील उशिरा शानपण दाखवत आपले बॅनर लावण्याचा केविलवाणा प्रयत्न नंतर केला. त्याशिवाय गेटवर असणाऱ्या बॅनरमध्ये तर सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत असेही बघायला मिळाले. यावेळी माजी खासदार संजीव नाईक, खासदार राजन विचारे असा गट एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी करताना दिसला. परंतु खासदार राजन विचारे यांनी जोरदार फटकेबाजी करत विरोधकांना जसाच तसे उत्तर दिले.
मला वाटतं या नवी मुंबई शहरातल्या सर्व नागरिकांना, या सर्वांना माहिती आहे की ठाणे लोकसभेच्या खासदाराने गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी काय काय कामं केलेली आहेत आणि त्यातला त्यातला ह्या भाग म्हणून आज ज्या पद्धतीने आज हे आज ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल, काम न करता इथे या ठिकाणी श्रेय घ्यायला या ठिकाणी इथे आलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल दोन हजार चौदाच्या लोक पार्लमेंटमध्ये ज्यावेळी मी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी पहिल्या बजेट सेशनमध्ये या या ठाणे ला जी वाहतूक कोंडी होत होती ती प्रवाशांची, आणि त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल की ठाण्यातल्या स्टेशनची जवळजवळ चाळीस टक्के गर्दी या निमित्ताने कमी होणार आहे. कारण ठाणे, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, बदलापूर इथल्या लोकांना जाण्यासाठी या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल की हा एकमेव असा मार्ग आहे जेणेकरून जवळजवळ तिथल्या कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर इथल्या यांना पनवेलला यायचं असेल तर मला वाटतं कळवावरनं डायरेक्ट एलिव्हेटेड इथे दिघा स्टेशनला येणार आहे. आणि तुम्हाला माहिती असेल गेल्या नऊ वर्षामध्ये सातत्याने प्रयत्न केल्यानंतर दोन हजार सोळाला याचं भूमिपूजन झालं, परंतु दोन वर्ष या ठिकाणी या जागा ॲक्वायर करायच्या बाबतीमध्ये असेल, पुनर्वसन असेल, हा त्याचा पाठपुरावा करून एम I D C असेल, सिडको असेल, इतर सर्व जागा सर्व एजन्सीकडून आपण ही जागा ताब्यात घेऊन आज तुम्ही बघितलं असेल दोन हजार अठराला या ठिकाणी हे स्टेशन आपण चं भूमिपूजन आदरणीय मोदी साहेब असतील किंवा तुमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील यांच्या शुभ हस्ते दोन हजार सोळाला झालं आणि आज याचा आठ ते नऊ महिन्यापासून स्टेशन तयार असताना सुद्धा आज रेल्वेचं रेल्वेचं नुकसान या निमित्ताने आज तुम्हाला माहिती असेल नऊ महिने रेल्वेचं उत्पन्न सुद्धा बुडलेलं आहे यांच्या संबंध ह्याच्यामुळे, नाकर्तेपणामुळे. आणि ज्या वेळेला आम्ही या संबंध या परिसरामधल्या या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर जवळजवळ दहा हजार सह्यांचं निवेदन या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, रेल्वे मंत्री वैष्णव साहेब असतील, दानवे साहेब असतील, या सर्वांना आम्ही पत्र दिली दहा हजार लोकांच्या सह्यांची आणि त्यानंतर सुद्धा त्यांचे डोळे उघडले नाहीत. त्या दिवशी दोन दिवसापूर्वी आदित्य ठाकरे इथे स्वतः या दिघा स्टेशनला भेट दिल्यानंतर त्यावेळेला आंदोलन केल्यानंतर आज या केंद्र सरकारला त्या ठिकाणी जाग आली आणि केंद्र सरकार आज तुम्ही बघितलं असेल संपूर्ण या महाराष्ट्रातले काही प्रकल्प आहेत आज ते या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा डाव त्यांनी टाकलेला आहे. आणि लाजे खातीर या कळवा ऐरोली एलिव्हेटेड या जो प्रोजेक्टचा फर्स्ट पार्ट जो आहे दिघा स्टेशन आज त्याचं लोकार्पण या ठिकाणी होत आहे. तुम्ही बघितलं असेल दहा वर्षात कधी तोंड उघडलं नाही, कधी फिरले नाहीत आणि आज त्याचं श्रेय घ्यायला या ठिकाणी इथं आले होते. ठीक आहे, त्यांना त्यांचं काम करू द्या, परंतु या जनतेला माहिती आहे की कोण काम करतं आणि कोण कोणाला निवडून द्यायचं. आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ही जनता नक्कीच त्यांना धडा शिकवेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.